मी शैलपुत्री, पर्वतांची कन्या. सामर्थ्य आणि धैर्याने मी तुमच्या जीवनात स्थिरता आणते. मी ब्रह्मचारिणी, तपस्येचे प्रतीक आहे. भक्ती, शिस्त आणि श्रद्धेने मी तुम्हाला यशाकडे मार्गदर्शन करते.
मी चंद्रघंटा आहे, भीतीचा नाश करणारी. मी माझ्या भक्तांचे रक्षण करते आणि त्यांना धैर्य आणि विजय प्रदान करते.
मी कुष्मांडा आहे, सृष्टीची जननी. माझ्या हास्यातून विश्वाची निर्मिती झाली. मी तुम्हाला प्रकाश, ऊर्जा आणि जीवनशक्ती प्रदान करते. मी स्कंदमाता आहे, स्कंदाची आई. असीम करुणेने मी माझ्या मुलांचं पालनपोषण आणि संरक्षण करते.
मी कात्यायनी आहे, राक्षसांचा नाश करण्यासाठी जन्मलेली. मी न्याय आणि सत्याचे समर्थन करते, नीतिमानांना शक्ती आणि धैर्य प्रदान करते. मी कालरात्री आहे, विनाशाची रात्र. मी भीती दूर करते, दुष्टाईचा नाश करते आणि माझ्या भक्तांना अंधारापासून वाचवते.
महागौरी शुद्धता आणि शांततेचं प्रतीक आहे. माझ्या कृपेने मी पाप धुवून टाकते आणि आत्म्याला शांती प्रदान करते.
मी सिद्धिदात्री आहे, सिद्धी आणि दिव्य शक्ती देणारी. मी माझ्या भक्तांना बुद्धी, शक्ती आणि पूर्ततेचा आशीर्वाद देते.